श्रावणी आणि मधुरा या दोन लहानपणीच्या मैत्रिणी होत्या. त्यांचे घर शेजारी शेजारी होते आणि त्या एकत्रच खेळायच्या, शाळेत जायच्या आणि अभ्यास करायच्या. दोघींच्या आवडीनिवडी खूप वेगळ्या होत्या. श्रावणी शांत आणि अभ्यासात हुशार होती, तर मधुरा उत्साही आणि खेळण्यात पटाईत होती. पण त्यांच्यातील फरक कधी त्यांच्या मैत्रीत आड आला नाही. त्या एकमेकींच्या वेगळेपणाचा आदर करत आणि एकमेकांना त्यांच्या आवडीच्या गोष्टीमध्ये साथ देत. एकदा शाळेत असताना श्रावणी एका कठीण गणिताच्या समस्येत अडकली. तिला खूप प्रयत्न करूनही उत्तर सापडत नव्हते. मधुराला गणित फारसे आवडत नसे, पण तिने श्रावणीला मदत करण्याचा निर्णय घेतला. तिने श्रावणीसोबत बसून प्रश्न समजून घेतला आणि दोघींनी मिळून विचार करून त्या समस्येचे उत्तर शोधून काढले. श्रावणीला खूप आनंद झाला आणि तिने मधुराचे आभार मानले. दुसऱ्या वेळी शाळेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेत मधुरा धावण्याच्या शर्यतीत भाग घेत होती. श्रावणीला धावण्याची भीती वाटत होती, पण मधुराने तिला प्रोत्साहन दिले. श्रावणी मधुरासाठी जोरजोरात ओरडली आणि तिचे मनोबल वाढवले. मधुरा ती शर्यत जिंकली आणि तिने पहिली धाव श्रावणीकडे जाऊन तिला घट्ट मिठी मारली. वेळ पुढे सरकला आणि दोघी मोठ्या झाल्या. त्यांच्या आयुष्यात अनेक बदल झाले. श्रावणीने शहरात नोकरी पत्करली, तर मधुराने गावातच आपला व्यवसाय सुरू केला. त्यांच्या भेटी कमी झाल्या, पण त्यांचे बोलणे आणि संपर्क नेहमी असायचा. एकदा श्रावणीला तिच्या कामात खूप मोठी समस्या आली. तिला मानसिक आणि आर्थिक त्रास होत होता. तिला काय करावे हे समजत नव्हते. अशा वेळी तिला मधुराची आठवण झाली. तिने लगेच मधुराला फोन केला आणि तिला सगळी गोष्ट सांगितली. मधुरा लगेच शहरात आली. तिने श्रावणीला धीर दिला, तिचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि तिला योग्य सल्ला दिला. मधुरा काही दिवस श्रावणीसोबत राहिली आणि तिला एकटेपणा जाणवू दिला नाही.
मधुराच्या मदतीने श्रावणी हळूहळू त्या संकटातून बाहेर आली. श्रावणीला समजले की खरी मैत्री ही अडचणीच्या काळात साथ देते. दूर असले तरी खरे मित्र नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. मधुराने तिला दाखवून दिले की मैत्री किती अनमोल असते. बोध: खरी मैत्री वेळेनुसार किंवा परिस्थितीनुसार बदलत नाही. चांगल्या आणि वाईट काळात जे मित्र आपल्यासोबत खंबीरपणे उभे राहतात, तेच आपले खरे मित्र असतात. मैत्रीत एकमेकांना समजून घेणे, मदत करणे आणि साथ देणे खूप महत्त्वाचे असते.